कौशल्य, कल्पकता आणि अभ्यास यांची योग्य सांगड असेल तर जीवनातल्या प्रत्येक संकटावर मात करून विजय मिळवता येतो, हे सिद्ध केलंय टेंभरे बुद्रुक, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे येथील उमेद अभियानाच्या श्रीमती सुवर्णा सुनील लाटे यांनी.
उमेदमध्ये यायच्या अगोदर मी एका ठिकाणी कामाला जात होते. तिथून बघता बघता मला सुचलं की माझा स्वतःचा व्यवसाय सुरू करावा. मी दोन हजारापासून हा खाकरा स्टार्ट केलाय. दोन हजार पंधरा पर्यंत मी पहिल्यांदा सुरुवात केली ती मी माझ्या घरातूनच मी खाकरा बनवत होते. मी दोन हजार सोळाला गावाकडे आली तेव्हा माझा व्यवसाय छोट्या प्रमाणात होता. उमेदच्या माध्यमातून मला सी आर पी ताईंनी छानपैकी माहिती दिली. उमेद अभियान कसं काम करतं, महिलांसाठी किती चांगलं आहे, त्या सर्व गोष्टी समजून सांगितल्यानंतर माझा उमेद अभियानासोबत प्रवास सुरू झाला. उमेद अभियान आल्यानंतर माझ्या व्यवसायात नाविन्यपूर्ण बदल झाला. तो बदल असा झाला की उमेदच्या माध्यमातून मला वेगवेगळे सरस करायला मिळाले आणि त्या सरसमधून माझी विक्री वाढली आणि माझा व्यवसाय सुद्धा वाढू लागला. आज माझ्या खाकरा व्यवसायात साधारण पंचवीस प्रकारचे खाकरा आहेत आणि हा माझा खाकरा मुरबाड, ठाणे, बदलापूर, आशापुरा मार्केट, आंबेडकर चौक, बदलापूर, सरळगाव अशा विविध ठिकाणी माझा खाकरा जातो.
चांगले ध्येय समोर ठेवून सचोटी, प्रामाणिकपणे कार्य करीत राहिल्यास यश प्राप्ती दूर नसते. याचप्रमाणे सुवर्णाताई यांनी आपल्या खाकरा व्यवसायाला प्रगतीचे पंख मिळवून दिले.
हँडमेड खाकरा करण्याचा उद्देश माझा असा की मला मशिनरी नको, हँडमेड खाकरा केला तर महिलांना जास्तीत जास्त महिलांना रोजगार मिळेल आणि आपल्या हाताची चव जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचेल. हा हँडमेड खाकरा मागचा उद्देश आहे. आज या व्यवसायात माझ्यासोबत चार ते पाच महिला आहेत. आम्ही सर्व महिला एकजुटीने चांगलं काम करतो. उमेद अभियानात आल्यापासून बऱ्याच प्रकारे माझ्या व्यवसायामध्ये फरक पडलाय. तो जास्तीत जास्त प्रमाणात वाढायला लागलाय. आधी माझे पन्नास किलोची ऑर्डर होती, आता दर महिन्याला माझी शंभर किलोची ऑर्डर होते. शंभरचं दीडशे, दीडशेचं दोनशे किलोपर्यंत पोहोचत चालली आहे उमेदच्या माध्यमातून. साधारणतः वर्षभरात चार ते पाच लाखाचा वार्षिक टर्नओव्हर होतो. ही सर्व काम करण्याची प्रेरणा आम्हाला उमेद अभियानातून मिळते. त्यामुळे उमेद अभियानाचे खूप खूप आभार.